अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, करा, अटक करा.
तुम्हारे साथ है.
अटक करो, अटक करो, अटक करो, अटक करो. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
राहुल गांधी संघर्ष, राहुल गांधी संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी संघर्ष अरे अटक करो, अटक करो.
साथ है.
काँग्रेस पक्षाचा पक्षाचा.
जय असो.
काल जे आपण टीव्हीवर डिबेट दरम्यान आपण बघितलेलं आहे, भारतानंच नव्हे तर संपूर्ण जगानं ही डिबेट बघितलेली आहे. त्याच्यामध्ये तिथे केरळमध्ये भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेवन नामक त्यांनी त्या डिबेटमध्ये असं सांगितलंय की राहुल गांधीला आम्ही गोळ्या घालू. जर सत्ताधारी पक्षाचे जर प्रवक्ते अशा प्रकारचं वक्तव्य जर करत असतील, ते देशाचे लोकसभेचे सन्माननीय विरोधी पक्षनेते माननीय आमचे नेते राहुलजी गांधी यांच्याविषयी जर असं वक्तव्य करत असेल तर भारताची लोकशाही कोण्या दिशेने जात आहे आपण सर्व जगानं बघितलेलं आहे. भाजपची वरचीवर जी दडपशाही आहे, नेत्याविषयीची बोलण्याची भाषा आहे, ती दादागिरीच्या दिशेने जाताना आपल्याला संपूर्ण बघायला मिळत आहे. कारण माननीय राहुलजी गांधी मागच्या पाच सहा महिन्यामध्ये त्यांनी जे वोट चोरीचं प्रकरण संपूर्ण देशामध्ये बाहेर काढत काढत आहेत, त्यामुळं मला वाटते की भाजपच्या पायाखालची जमीन सरकत आहे आणि भा लोकांमध्ये जी तीव्रता आहे भाजपप्रती वाढत आहे. म्हणून अशी वक्तव्य जाहीर जाहीर करणे आणि आमच्या नेत्यांना अशी गोळ्या घालण्याची भाषा करणे हे खरं तर निषेधीय आहे. आणि आम्ही आज सर्व नांदेड नांदेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन इथं निवेदन दिलेलं आहे की पिंटू महादेवनला लवकरात लवकर शासनानं अटक करावं, कारवाई करावी, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन यापुढे या ठिकाणी उभारण्यात आम्हाला तो.
बघा आमच्याकडे.
आज आमचे नेते खासदार रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही कलेक्टर ऑफिस इथे निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आमचे खासदार विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल अपशब्द वापरलेले पिंटू महादेवन यांनी, केरळचे हे प्रवक्ते आहेत, यांनी खासदार राहुल गांधी यांना गोळ्या घालतो असं जे म्हटलेलं आहे, त्याच्या त्याला उत्तर म्हणून आम्ही नांदेडमध्ये आज इथं निवेदन देऊन निदर्शने केलेली आहेत. त्याच्या पुढे जर असं जर वागत असेल हे भाजपवाले तर यांना जसं तसं उत्तर देण्याची आपली क्षमता आहे. आम्ही आज आपल्या माध्यमामार्फत हे सांगत आहे की पुढच्या काळामध्ये राहुल गांधीबद्दल काही जरी शब्द वापरेल, काही जरी केलं तर आम्ही हे आंदोलन फार मोठ्या प्रमाणात पेटवू आणि पेटवण्यात येईल आणि मोर्चा काढण्यात येईल.